नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे परत एकदा मराठी स्पर्धक ह्या आपल्या चॅनलवर. आजचा जो विषय आहे तो म्हणजे भारतातील महत्त्वाची समाधीस्थळे. चला तर मग प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाला काय म्हणून संबोधले जाते? या प्रश्नाचे उत्तर आहे चैत्यभूमी व हे स्थान मुंबईमध्ये दादर या ठिकाणी स्थित आहे. मित्रांनो, ह्या प्रश्नांसोबत तुम्हाला बाजूला त्यांचे समाधीस्थळांचे फोटो देण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे समजण्यात मदत होईल. चला तर मग पुढील प्रश्न बघूया. प्रश्न दुसरा, महात्मा गांधींच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे राजघाट. हे स्थान दिल्ली येथे स्थित आहे. प्रश्न तिसरा, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचे नाव काय? या प्रश्नाचे उत्तर आहे विजय घाट. हे स्थान दिल्ली येथे स्थित आहे. प्रश्न चौथा, RK Gujral यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे स्मृतिस्थळ. हे स्थान दिल्ली येथे स्थित आहे. पाचवा प्रश्न, अटल बिहारी वाजपेयी यांच्या समाधीस्थळाला काय नाव आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे सदैव अटल. हे स्थान दिल्ली येथे स्थित आहे. पुढील सहावा प्रश्न, राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे वीरभूमी. हे स्थान दिल्ली येथे स्थित आहे. पुढील सातवा प्रश्न, चौधरी चरण सिंह यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे किसान घाट. हे पण दिल्ली येथे स्थित आहे. पुढील आठवा प्रश्न, मोरारजी देसाई यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे अभय घाट.
हे अहमदाबाद येथे स्थित आहे.
पुढील नववा प्रश्न, शंकर दयाळ शर्मा यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे कर्मभूमी. हे पण दिल्ली येथे स्थित आहे. पुढील दहावा प्रश्न, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे महाप्रयाण. हे पटना येथे बिहार राज्यात स्थित आहे. पुढील 11वा प्रश्न, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे शांतिवन. हे दिल्ली येथे स्थित आहे. पुढील 12वा प्रश्न, गुलझारीलाल नंदा यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे नारायण घाट. हे अहमदाबाद, गुजरात येथे स्थित आहे. पुढील 13वा प्रश्न, जगजीवन राम यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे समतास्थळ. हे दिल्ली येथे स्थित आहे. पुढील 14वा प्रश्न, चंद्रशेखर आझाद यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे
चंद्रशेखर आझाद उद्यान. हे प्रयागराज येथे स्थित आहे.
पुढील 15वा प्रश्न, इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे शक्तिस्थळ. हे पण दिल्ली येथे स्थित आहे.
पुढील 16वा प्रश्न आहे, ज्ञानी झैल सिंग यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे एकता स्थळ. हे पण दिल्ली येथे स्थित आहे. मित्रांनो, जास्त समाधीस्थळे हे दिल्ली ह्या केंद्रशासित प्रदेशात स्थित आहे. चला तर मग पुढील प्रश्न बघूया. पुढील 17वा प्रश्न आहे, के. आर. नारायण यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे उदयभूमी. हे पण दिल्ली येथे स्थित आहे. पुढील 18वा प्रश्न, यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. यांच्या समाधीस्थळाचे नाव प्रीतिसंगम आहे. हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कराड या गावात स्थित आहे. पुढील 19वा प्रश्न आहे, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे डॉक्टर APJ Abdul Kalam Kalam स्थळ. हे स्थान पेईक्रंबू, रामेश्वरम, तामिळनाडू ह्या राज्यात आहे. पुढील 20वा प्रश्न व या स्लाईडचा शेवटचा प्रश्न आहे, PV Narasimha Rao यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे PV घाट. हे स्थळ दिल्ली ह्या ठिकाणी स्थित आहे. धन्यवाद.